सर्वात मोठी बातमी, लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे. तसंच सध्या गणेशोत्सव सुरू आहे. या पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री अमित शाह मुंबई दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी भाजपची महाराष्ट्रातील नेत्यांची बैठक घेतली. त्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि आशिष शेलार यांच्या घरी जात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. अमित शाह यांच्या या दौऱ्यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar अनुपस्थित आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Ajit Pawar काल बारामतीत होते, पण काल रात्री ते मुंबईत आले. त्यानंतर Ajit Pawar अमित शहांना भेटणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र अद्यापपर्यंत त्यांची भेट झाली नसल्याचं समोर आलं आहे. मुंबईत असतानाही Ajit Pawar आणि अमित शाह यांची भेट न झाल्याने चर्चांना उधाण आलं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह मुंबई दौऱ्यावर आहेत. सध्या सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह आहे. त्यानिमित्त अमित शाह यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तसंच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावरच्या गणरायाचं देखील त्यांनी दर्शन घेतलं आहे. तसंच आशिष शेलार यांच्या घरीही त्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं. काल रात्री सह्याद्री अतिथीगृहावर अमित शाह यांनी भाजप नेत्यांची बैठक घेतली. तर वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis यांच्याशी त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीवर चर्चा केली. मात्र यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar मात्र उपस्थित नव्हते. Ajit Pawar आज मुंबईत आहेत, मात्र त्यांनी अमित शाह यांची भेट घेतली नाही. त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे.